Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लेंगरे जिल्हा परिषद गटात आमदार सुहास बाबर यांचा डंका, देवनगरमध्ये झाली धडाकेबाज कामे. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. आज देवनगर इथं आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांच्या हस्ते नव्या ग्रामपंचायत इमारतीचं भव्य उद्घाटन पार पडलं. यावेळी गावातील अंतर्गत रस्ते व गटार यासारख्या अत्यंत आवश्यक विकास कामांचं भूमिपूजनही संपन्न झालं. तसेच आपलं देवनगर या आकर्षक सेल्फी पॉईंटचंही आमदारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. ग्रामपंचायत ही ग्रामविकासाची धुरा असल्याचं सांगून आमदार सुहास बाबर म्हणाले, हे ग्रामपंचायत हे गावकऱ्यांच्या सर्व समस्या सोडवण्याचं आणि सुविधा उपलब्ध करून देण्याचं केंद्र आहे. नव्या इमारतीमुळे ग्रामपंचायतीचा कारभार अधिक पारदर्शक आणि जनतेपर्यंत पोहोचणार होईल. ही इमारत गावाच्या प्रगतीचा पाया ठरेल. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, मी नेहमीच ग्रामीण भागातील विकासाला प्राधान्य दिलंय. रस्ते, पाणीपुरवठा, वीज, आरोग्य, शिक्षण आणि क्रीडा अशा सर्व क्षेत्रात योजनाबद्ध काम करून गावाचा चेहरा मोहरा बदलवण्याचा संकल्प त्यांनी केला. गावकऱ्यांचा विश्वास हीच माझी ताकद असून त्यातूनच विकासाच्या नवा वाटा खुल्या होत आहेत, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी सरपंच विशाल सुभाष पवार, उपसरपंच सुधीर नारायण शेंडे, सुधीर निवृत्ती शेंडे, माजी सरपंच बबुताई मनोहर जंगम, माजी सरपंच सुरेश निवृत्ती शेंडे, रघुनाथ लक्ष्मण इंगळे, सुभाष दादासू पवार, शंकर कुंडलिक जाधव, विक्रम शिवाजी शेंडे, सचिन आनंदा स्वामी, अंकुश कुंडलिक जाधव, दाजीभाऊ रामचंद्र पवार, माजी सरपंच संतोष आत्माराम भगत, कविता दीपक जंगम, अमोल सदाशिव भगत, संतोष आत्माराम भगत, सोपान बापू भले, राधा सुदाम पाटोळे, नवीन मनोहर जंगम, चेअरमन धोंडीराम कोकाटे, तातोबा जानकर, वासंबे सरपंच सुरेश गायकवाड, सोनाली शशिकांत भगत तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.